महाशिवरात्री निमित्ताने पारगाव ते वेळेश्वर दिंडी सोहळ्याची परंपरा एकोणीसाव्या वर्षीही पार पडली आहे. सातगाव पठारचे आराध्य दैवत महादेवाचे जागृत देवस्थान वेळेश्वर येथून वेळ नदीचा उगम होऊन सात गावांना सुजलाम सुफलाम बनवत ही नदी वाहत असते. पारगाव येथून या दिंडीची सुरुवात होऊन पारगाव, पेठ, कारेगाव, भावडी, थुगाव, कोल्हारवाडी, कुरवंडी असा प्रवास करून ही दिंडी वेळेश्वरच्या दर्शनाला जाते. या सातही गावात दिंडी सोहळ्याचे मोठ्या उत्साहाने स्वागत होऊन ग्रामस्थांतर्फे फराळ वाटप केला जातो. भाविक, महिला, पुरुष, अबालवृद्ध सर्वच या दिंडी सोहळ्यात सहभागी होतात. या दिंडी सोहळ्याचे आयोजन हरिभक्त वाळके महाराज, बबन शिंदे महाराज, रुकारी महाराज आणि ग्रामस्थ करत असतात. आमचे आंबेगाव ब्युरो चीफ दिलीप धुमाळ यांनी पाठवलेली ही दृश्य पाहूयात.
पारगाव ते वेळेश्वर अशा प्रकारे संपूर्ण सातगाव पठाराचा परमार्थ एकत्रीकरणाचं हे माध्यम जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष हरिभक्तीपरायण गुरुवर्य नामदेव महाराज वाळके यांच्या माध्यमातून हे संपन्न होत असताना आजचं हे एकोणास एकोणीसावे वर्ष आहे आणि एकोणीसाव्या वर्षामध्ये सुद्धा संपूर्ण सातगाव पठार पंचक्रोशी या दिंडीमध्ये अत्यंत आनंदयुक्त अंतकरणाने आणि सहभागी झालेली आहे. आता प्रत्येक गावामध्ये म्हणजे पारगाव, पेठ, कारेगाव, भावडी, थुगाव, कोलारवाडी आणि कुरवंडी या संपूर्ण सातगाव पठार पंचक्रोशीमध्ये प्रत्येक गावोगावी या दिंडीचं अत्यंत उत्स्फूर्त रीतीने स्वागत होतं. प्रत्येक ग्रा गावचे ग्रामस्थ या दिंडीचं स्वागत करून दिंडीला फराळ वगैरे दे देतात आणि या दिंडीमध्ये संपूर्ण सातगाव पठार पंचक्रोशीतील भाविक सज्जन आणि सहभागी होतात. कारण ही दिंडी ज्या ठिकाणावर जाते ते ठिकाण म्हणजे या सातगाव पठाराचं आराध्य दैवत असणारं वेळेश्वर भगवान परमात्म्याचं आणि हे स्थान असल्यामुळं या महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये अन्य ठिकाणी जाण्यापेक्षा आपल्याच भागातलं हे आराध्य दैवत की ज्या आराध्याच्या आश्रयाने आणि ह्या स संपूर्ण सातगाव पठार पंचक्रोशीचा आणि उत्कर्ष होत आहे, त्या भगवान वेळेश्वराच्या पायथ्यापासून जी वेळ नदी उगम पावते ती संपूर्ण या सातगाव पठाराला सुजलम सुफलम करत असते. आणि म्हणून या भागातल्या या भगवान वेळेश्वराच्या कृपेने हा भाग सदैव आणि आनंदयुक्त अंतकरणाने आपलं जीवन व्यतीत करत आहे. आणि म्हणून आम्ही सर्व भाविक या भगवान परमात्म्याच्या चरणी लीन होण्याकरता ही दिंडीचा उपक्रम जवळजवळ एकोणीस वर्षापासून हा अव्याहतपणे चालू आहे. इथून पुढेही भगवान परमात्म्याच्या कृपेने चालूच राहणार आहे. अशा प्रकारची सर्व दिंडी मंडळाच्या वतीनं आणि अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो.